आपल्या या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता 15 जानेवारीला आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांत म्हटलं की हा जो दिवस आहे तो सूर्यदेवांना अतिशय प्रिय असा दिवस आहे, कारण मकर राशीमध्ये सूर्य त्या दिवशी प्रवेश करत असतो आणि या दिवसापासूनच म्हणजेच मकर संक्रांतीपासूनच जो दिवस आहे तो मोठा होतो आणि रात्र आहे ती छोटी होते. त्याचबरोबर हवेमधली जी थंडी आहे किंवा गारवा आहे तो कमी होऊन हळूहळू उन्हाळ्याला सुरुवात होत असते. तर मकर संक्रांती म्हणजे सूर्यदेवांचा तो दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्याला या दिवशी काही विशेष उपाय करायचे आहेत. वर्षभर ज्या गोष्टींचा आपल्याला त्रास होत आहे किंवा मग आजारपण आहे, वादविवाद, भांडणे, कटकटी होत आहेत किंवा शत्रूंचा त्रास होत आहे, कोणीही व्यवस्थित बोलत नाही किंवा मग आर्थिक समस्या उद्भवत आहेत, त्याचबरोबर आर्थिक तोटा होत आहे किंवा तुमची स्वतःची प्रगती होत नाही, व्यवसाय चालत नाही किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नाही आहे, मुलांची प्रगती होत नाही आहे, असे जर तुमचे काही प्रॉब्लेम, समस्या असतील तर तुम्ही अवश्य या मकर संक्रांतीला हे छोटेसे उपाय करायचे आहे. कारण या छोट्या उपायाने देखील आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला बदल घडू शकतो. कारण हे जे उपाय आहेत ते सूर्यदेवांच्या संबंधित आहेत. कारण मकर संक्रांती दिवशी जे उपाय आपण करणार आहोत ते सूर्यदेवांच्या संबंधित आहेत आणि सूर्याचे उपाय केल्यामुळे आपल्या कामामध्ये वर्षभर कुठलंच विघ्न येत नाही आणि विघ्न येत असतील तर ती विघ्न देखील दूर होतात. त्याचबरोबर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली खूप चांगली प्रगती होते, कारण साक्षात आपल्याला सूर्यदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे अवश्य तुम्ही मकर संक्रांती दिवशी हा उपाय करू शकता. आता स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, त्याचबरोबर मुले, विधवा स्त्रिया देखील हा उपाय आपल्या कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी करू शकतात. तर लगेचच बघूया आपल्याला मकर संक्रांती दिवशी कोणते उपाय करायचे आहे. आणि एक अशी वस्तू आहे ती आपल्याला आपल्या घराबाहेर टाकायची आहे आणि ती कशी टाकायची आहे ते देखील मी सांगणार आहे. तर बघा, मकर संक्रांत म्हटलं की या मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. जे सफेद तीळ असतात म्हणजेच पांढरे तीळ असतात ते आपल्याला आणून ठेवायचे आहेत. तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवायचे आहेत किंवा मग त्या दिवशी आणा. आदल्या दिवशी भोगी असते, भोगीला पण आपल्याला तीळ लागतच असतात, तर तुम्ही हे तीळ आणून ठेवायचे आहेत.
आणि मकर संक्रांतीच्या दिवशी घरातील सर्व सदस्यांनी आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायला विसरायचं नाही आहे. तर चिमूटभर हळद आणि चिमूटभर तीळ टाकून तुम्हाला अशा पाण्यानेच स्नान करायचे आहे, आंघोळ करायचे आहे. घरातल्या सर्व सदस्यांना अशा प्रकारे तुम्ही चिमूटभर हळद आणि जे तीळ आहेत ते पाण्यामध्ये घालूनच सर्वांनी स्नान करायचे आहेत. लहान मुले जरी असतील तरी त्यांच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू तुम्ही टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्याने आपला गुरुग्रह अत्यंत मजबूत बनतो. आणि जर तुम्हाला काही आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमची प्रगती होत नसेल, प्रगती थांबलेली असेल तर या सर्व समस्या दूर होतात. त्यामुळे अवश्य तुम्ही अशा पद्धतीने स्नान करायचे आहे. त्याचबरोबर पुढची महत्त्वाची जी गोष्ट आहे किंवा काम आहे ते म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य वाहणे. तसं तर आपण रोजच सूर्यदेवांना अर्घ्य वाहिलं पाहिजे. जर तुम्ही रोज सूर्याला अर्घ्य देत असाल तर तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही खूप चांगली होते. त्याचबरोबर तुम्हाला चांगला नावलौकिक मिळतो आणि आर्थिक प्रगती तुमची खूप खूप चांगली होत जाते. त्यामुळे शक्य असेल तर रोज सूर्याला अर्घ्य देत चला. पण ते जर शक्य नसेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य हे न विसरता द्यायचं आहे. अर्घ्य कसं द्यायचं आहे बघा, तांब्याचं एखादं पात्र घ्या किंवा जो तांब्याचा तांब्या असतो आपल्या घरामध्ये तो शक्यतो घ्या. नसेल तांब्याचं पात्र तर तुम्ही काय करा तर स्टीलचा तांब्या घ्या आणि त्या तांब्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. आणि या पाण्यामध्ये तुम्हाला पुन्हा चिमूटभर हळद आणि चिमूटभर तीळ टाकायचे आहेत, पांढरे तीळ टाकायचे आणि अशा या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. दोन्ही हातामध्ये तो तांब्या कलश घ्यायचा आहे तुम्हाला आणि अशा पद्धतीने आपल्याला वर हात करून ते पाणी जे आहे ते सोडायचं आहे. एवढी काळजी घ्या की जे खाली पडणारं पाणी आहे ते एखाद्या झाडाला पडावं किंवा एखादी कुंडी असेल तर तिथं तुम्ही त्या कुंडीच्या वरती तो कलश धरू शकता, म्हणजे ते पाणी जे आहे ते झाडाला वाहिलं जाईल. किंवा एखादं पात्र घ्या खाली तुम्ही आणि ते जे पाणी आहे ते तुम्ही नंतर झाडाला टाकू शकता. पण असं अर्घ्य मात्र तुम्हाला अवश्य सूर्यदेवांना द्यायचं आहे. सकाळी 6 ते 8 मध्ये तुम्ही हे अर्घ्य सूर्यदेवांना द्यायचं आहे आणि पूर्वेकडे तोंड तुमचं असलं पाहिजे एवढं लक्षात घ्या. स्त्री पुरुष कोणीही हे अर्घ्य सूर्यदेवांना देऊ शकता, पण मकर संक्रांतीच्या दिवशी हे अर्घ्य द्यायला विसरू नका. असं केल्याने तुमचे अनेक प्रॉब्लेम, अनेक समस्या ह्या दूर होतात आणि घरामधील दारिद्र्य दूर होऊन सूर्यदेवांची अखंड कृपा आपल्यावरती राहते. आता तिसरा जो उपाय आहे तो याच्यासाठी आहे की जर आपल्या घरावरती काहीतरी नजरदोष असेल, काहीतरी बाधा असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी सातत्याने आपल्या घरामध्ये वाढत असेल, वाद विवाद, कटकटी, भांडणं होत असतील, कोणाचं कोणाशी पटत नाही, नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत आहेत, मनासारखं काही घडत नाही आहे, सतत काहीतरी टेन्शन आहे, आजारपण आहे किंवा अजून कुठल्याही तक्रारी जर असतील, तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये भयंकर प्रमाणामध्ये निगेटिव्ह एनर्जी साठलेली आहे, तर तुम्ही अवश्य मकर संक्रांतीच्या दिवशी हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही 12 वाजल्यापासून संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत अवश्य करू शकता. तर बघा, हा उपाय कसा करायचा आहे. उजव्या हातामध्ये बसतील तेवढे तीळ घ्या, पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि घरातील प्रत्येक सदस्यावरून डोक्यावरून त्यांच्या हे 3 वेळा उतरवायचे आहेत. म्हणजे डोक्यावरून 3 वेळा तुम्हाला हे फिरवायचे आहेत, असे क्लॉकवाईज तुम्हाला फिरवायचे आहेत. म्हणजे घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो तसं तुम्हाला 3 वेळा प्रत्येक सदस्याच्या डोक्यावरून हे तीळ फिरवायचे आहे. स्वतःच्या पण डोक्यावरून 3 वेळा तुम्हाला हे तीळ जे आहेत ते फिरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजावरून ते तुम्हाला 3 वेळा उतरून घ्यायचे आहेत. आणि आधीच एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा वाटीमध्ये, मातीच्या एखाद्या पंतीमध्ये तुम्ही कापराच्या वड्या घ्यायच्यात. 2-3 कापराच्या वड्या घ्या, भीमसेन कापूर घ्या, साधा घ्या, कुठलाही घ्या आणि तो तुम्हाला काय करायचा, कापूर जाळायचा आहे. आणि अशा पद्धतीने सर्व सदस्यांवरून तुम्ही जेव्हा हे 3 वेळा उतरून घ्याल आणि मुख्य दरवाजावरून उतरून घ्याल, त्यानंतर तुम्हाला उंबऱ्याच्या बाहेर यायचं आहे आणि तिथे हे जे तीळ आहेत त्या अग्नीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सौख्य, समाधान, शांती राहू द्या आणि जी काही नकारात्मकता माझ्या घरामध्ये बसलेली आहे ती सर्व निघून जाऊ द्यात, अशी तुम्हाला सूर्यदेवांना पण प्रार्थना करायची आहे. तुमचे जे कोणी इष्टदैवत असतील त्यांना पण तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. संक्रांतीच्या दिवशी हा उपाय केल्याने घरातली नकारात्मकता खूप प्रमाणामध्ये कमी होते. घरामधल्या अडचणी किंवा काही समस्या असतील त्या दूर होतात आणि घरातलं वातावरण सुधारण्यास मदत होते. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही संक्रांतीच्या दिवशी करू शकता. तुम्ही स्वतः करू शकत नसाल तर घरातल्या इतर सदस्याकडनं तुम्ही करून घेऊ शकता. फक्त एवढंच की लहान मुलांना हा उपाय करायला सांगू नका. कोणी वयस्कर व्यक्ती असतील घरामध्ये त्यांना सांगा किंवा तुम्ही स्वतः करा. फक्त आपल्याला आपल्या मुलांना हा उपाय करायला सांगायचा नाही. आपण त्यांच्यासाठी करायचा आहे, त्यांच्याकडून करून घ्यायचा नाही. बाकी जे पहिले दोन उपाय आहेत जे मी तुम्हाला सांगितलेले आहेत, आंघोळीच्या पाण्यामध्ये पण तुम्हाला प्रत्येकाच्या हळद आणि तीळ टाकायचे आणि त्याचबरोबर अर्घ्य पण तुम्ही अगदी लहान मुलांना अर्घ्य व्हायला सांगितलं तरीही चालू शकेल. आणि बघा, तीळ त्या अग्नीमध्ये टाकल्यानंतर जेवढे जळतील तेवढे जळू द्या. पूर्ण विझल्यानंतर ही राख जी आहे ती घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्या. त्याचबरोबर जमत असेल तुम्हाला तर तिळाचं तेल आणून ठेवा तुम्ही आणि तिळाचं तेल प्रत्येकाने या दिवशी आपल्या अंगाला लावायचं आहे. आणि फक्त याच दिवशी लावावं असं काही नाही, तर तुम्ही पूर्ण या थंडीच्या महिन्यामध्ये तिळाच्या तेलाचा वापर जर केला, जर तुम्ही रोज मालिश करत असाल तुमच्या हाडांची या तेलाने, अगदी लहान मुलांची जरी तुम्ही मालिश करत असाल तरी हाडं मजबूत होण्यासाठी तिळाच्या तेलाचा अत्यंत चांगला वापर होतो आणि आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचं जो ऊब असते ती तयार होते आणि आपलं शरीर जे आहे ते बळकट मजबूत होतं. त्यामुळे तिळाचा वापर हा करणं खूप आणि खूप चांगलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला तेल मिळालं तिळाचं तर अवश्य तुम्ही ते घेऊन या आणि ते तुम्ही रोज त्याने मालिश करा, स्वतःची करा किंवा मुलांची करू शकता तुम्ही, कारण तिळाच्या तेलाचे अनेक फायदे आहेत. तर या काही गोष्टी होत्या, हे काही उपाय होते जे मला तुम्हाला सांगायचे होते. मकर संक्रांती दिवशी अवश्य तुम्ही सर्वांनी हे उपाय करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या अडचणींमधून काहीतरी मार्ग सापडेल, अडचणी दूर होतील आणि घरातील वातावरण चांगलं होण्यास मदत होईल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि सर्वांना या व्हिडिओचा वापर होईल, उपयोग होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.